नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण प्रत्येकजण वास्तू खरेदी करत असताना वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक बारकावे पाहत नसतो, कारण प्रत्येक व्यक्तीला वास्तुशास्त्राचं परिपूर्ण ज्ञान असेलच असे नाही. म्हणून कधीकधी अशी वास्तू खरेदी केली जाते की त्यात अनेक दोष असतात. अशाच अनेक दोषांपैकी एक प्रमुख तो म्हणजे vastudosh. मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला जर मुख्य प्रवेशद्वार असलेले घर तुम्ही खरेदी केलं असेल तर मग अनेक मंडळींकडून तुम्हाला सल्ले दिले जातात की अरे रे, दक्षिणेचा दरवाजा आहे, आता काही खरं नाही वगैरे वगैरे. परंतु मैत्रिणींनो, दक्षिण दिशेचा दरवाजा सर्वांनाच वाईट असतो असं नाही. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशी, नक्षत्र व लग्न यानुसार त्या त्या व्यक्तींना अत्यंत लाभ होताना सुद्धा दिसून आलेले आहेत. अनेक जण अशा वास्तूमध्ये खूप पुढे गेलेले आढळून आलेले आहे. तरी देखील काही अघटित घडेल अशी शंका येत असेल तर दक्षता म्हणून आपण दक्षिणेस आलेल्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचे झोन तपासून पाहावेत. एस थ्री व एस फोरमध्ये आले असल्यास तुम काळजी नाही, पण जर हे zone S seven, S eight किंवा डब्ल्यू वन या झोनमध्ये आले असतील तर त्यासाठी तुम्हाला खालील उपाय करायचे आहेत. तर उपाय काय आहेत बघा. मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या वर तुम्हाला बाहेरून अभिमंत्रित केलेले दुर्गाद्वार यंत्र बसवायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूला पोळे रत्न बसवलेले अभिमांत्रिक अष्टकोनी मंगळ यंत्र स्थापित करायचं आहे आणि त्याच्या बाजूला अभिमंत्रित केलेलं पंचमुखी हनुमान यंत्र बसवावं. डाव्या आणि उजव्या कोपऱ्यात दोन स्वस्तिक यंत्र बसवावेत, म्हणजे दक्षिण दिशेतून जी काही नकारात्मक ऊर्जा येणार आहे त्याचं नकारात्मक नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम कमी होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, आपल्या घराचा उंबरठा हा देखील अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर लाकूड हे ऊर्जेला अवरोध करीत असते, म्हणून बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू नये म्हणून सागवानी लाकडाचा उंबरठा तयार करून घ्यावा. त्यामध्ये पंचरत्न, तांब्याची पट्टी, गोमती चक्र, दक्षिण दंडयंत्र आणि दोन तांब्याचे स्टंट बसवावेत.
तसंच गोपद्य, लक्ष्मी पावले, स्वस्तिक बसवावं. गंगाजल गंगाजलाने याला अभिषेक करून अभिमांत्रित करून मगच उंबरठा आपल्या घराच्या उम बसवायचा आहे. निश्चितच दक्षिण दिशेकडून नकारात्मक ऊर्जा येत असतात, मात्र अशा उपायांनी आपण नकारात्मक ऊर्जा अवश्य कमी करू शकतो आणि चांगले लाभसुद्धा मिळवू शकतो. मैत्रिणींनो, आपल्या घरातील किंवा व्यावसायिक वास्तूमधील दोषांमुळे देखील अनेक समस्या आपल्याला निर्माण होतात. म्हणून एकदा आपण अजून मी तुम्हाला पुढे काही उपाय सांगणार आहेत वास्तुदोषाचे किंवा वास्तुदोषाचे निवारण करण्यासाठी काही तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. ते उपायसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. वास्तुशुद्धीसाठी किंवा vastudosh निवारण करण्यासाठी अन्य उपायाबरोबर हे सिद्ध स्तोत्र मंत्र, वेदशास्त्र पठण, मनन, चिंतन हे करणंसुद्धा तेवढंच अतिशय उपयुक्त आहे मैत्रिणींनो. सध्या काय होतं बघा, घरात दरमहा एक किंवा एका वर्षात सात गुरुचरित्र ग्रंथ आपण पारायण करायचे आहेत. तसंच घरीच हवनयुक्त गुरुचरित्र पारायण करता आले तर मग अतिशय अतिउत्तमच होय. आता गुरु गुरुचरित्राचं पारायण तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. जर शक्य नसेल कुटुंब प्रमुखाने केलं तर खूप छान, पण जर तुमच्या घरातील कुटुंब प्रमुखाला करता येत नसेल तर कोणत्याही व्यक्तीनं घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर दुसरा उपाय तो म्हणजे तुम्ही घरात रोज क्रमशः तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचायचे आहेत आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यालाच आपण नित्यसेवा असं म्हणतो मैत्रिणींनो. तर जे काही स्वामी भक्त माझे आहेत ते स्वामी भक्त, प्रत्येक स्वामी भक्त ही नित्यसेवा करतच असतो. तसंच ज्यांचा ज्यांना vastudosh आहे अशा लोकांनी सुद्धा ही स्वामींची नित्यसेवा दररोज करणं खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, घरात रामायण महाभारतातील युद्ध प्रसंग यांचे फोटो, उजव्या सोंडेचा गणपतीचा फोटो, अष्टविनायक फोटो किंवा भरलेल्या वस्तू, कबूतर, सांबर, शिंग घरात ठेवायचं नाही. कारण येणाऱ्या, तुम्ही काय करता बघा, येणाऱ्या लग्नपत्रिका असतात आपल्याकडे ज्यावर उजव्या सोंडेचा गणपतीची चित्र असतील तर अशा पत्रिकासुद्धा तुम्हाला घरात ठेवू नये तुम्ही, कारण यामुळे सुद्धा vastudosh लागण्याची शक्यता असते. नवीन जागेमध्ये वास्तुशांती पूजन केल्याशिवाय राहण्यात जाऊ नये.
तसंच मुहूर्त नसल्यास कलशपूजन करून राहायचं, पण नंतर मात्र मुहूर्त बघून आपण वास्तुशांती पूजन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे घर झाडताना आपण जेव्हा आपलं घर झाडतो तेव्हा नेहमीच ते दक्षिणेकडून उत्तरेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे आपल्याला ते झाडायचं आहे. वरील सर्व वर्णन राहण्याच्या तसेच कामाच्या जागेस किंवा दुकानात पण लागू आहे. फॅक्टरी, व्यवसाय असेल, जागेची तसेच फ्लॅट विकत घेताना, घर बांधताना नकाशा रचना सेवा केंद्रातून तुम्हाला घ्यायचे आहेत, सल्ला घ्यायचा आहे आपल्या सेवा केंद्रामध्ये जाऊन. तसंच घरात जर मानसिक शांती, सुखसमाधान, आर्थिक स्थैर्य तुम्हाला हवं असेल तर प्रत्येकाने वास्तुशास्त्राचा उपयोग करून घेतला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्यासाठी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये शास्त्रशुद्ध तुम्हाला मार्गदर्शन मिळतं. अर्थात वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्हाला ग्रहरचना असेल तरीसुद्धा घरात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं अत्यंत आवश्यक आहे मैत्रिणींनो. आणि त्याच त्याच्यानंतर दर अमावस्येला तुम्हाला नऊशे श्लोकी नवनाथ पारायणसुद्धा करायचं आहे. घरात, किचनमध्ये किंवा इतरत्र काळ्या रंगाचा कडप्पा, दगड कुठेही लावू नका तुम्ही, नाहीतर त्या घरामध्ये कॅन्सर व त्यासारखे अनेक जीवघेणे रोग, आजार होणं उद्भवत राहत असतात. घरात तुम्ही फाटक्या तुटक्या चपला, कपडे, भांडी, फर्निचर अजिबात ठेवू नका. बंद पडलेली घड्याळे यामुळे प्रचंड नकारात्मकता आपल्या घरामध्ये तयार होते आणि ते कुटुंब कर्जबाजारी होतं आणि दुःख दैन्य त्यांचं वाढत जातं. म्हणून आपल्या घरामध्ये अशा फुटलेल्या तुटलेल्या वस्तू आपण ठेवायच्या नाहीत. मैत्रिणींनो, दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते. या दिशेला देवघर, किचन किंवा प्रवेशद्वार असू नये असं म्हटलं जातं. दक्षिणेच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये कधीही टॉयलेट, प्रवेशद्वार, बाथरूम किंवा सांडपाणीसुद्धा असू नये. आपल्या घरातील देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावं. त्याचबरोबर वायव्य दिशेस आपलं गेस्ट रूम असावं. आग्नेय कोपऱ्यातच आपल्या स्वयंपाकाची गॅस शेगडी असावी. घरमालकाचे बेडरूम मात्र नैऋत्य कोपऱ्यातच असावे. तर मैत्रिणींनो, तुमचं प्रवेशद्वार हे पूर्व, उत्तर, ईशान्य, पूर्व वायव्य, वायव्य पश्चिम तसंच पश्चिम मध्य किंवा उत्तर मध्य पश्चिम दिशेस असावं. हे अतिशय शुभ असं मानलं जातं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.